नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. करवंदे कोणाकोणाला आवडतात आणि सतत बिया थुंकण्यापेक्षा ज्यूस केला तर किती भारी. तर करूया सुरुवात. पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात करवंदे ॲड केले. एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि हे मिश्रण मिक्सरमधून काढून घेऊया. तर मिक्सरमधून काढून गाळून घेऊया. आणि अशा तऱ्हेने बर्फाचे तुकडे टाकायचे, थोडासा सब्जा, अशा प्रकारे तयार आहे आपला करवंदाचा ज्यूस. एन्जॉय. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओला. नमस्कार. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. करवंदे कोणाकोणाला आवडतात आणि सतत बिया थुंकण्यापेक्षा ज्यूस केला तर किती भारी. तर करूया सुरुवात. पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात करवंदे ॲड केले. एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि हे मिश्रण मिक्सरमधून काढून घेऊया. तर मिक्सरमधून काढून गाळून घेऊया. आणि अशा तऱ्हेने बर्फाचे तुकडे टाकायचे, थोडासा सब्जा, अशा प्रकारे तयार आहे आपला करवंदाचा ज्यूस. एन्जॉय. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओला. नमस्कार.